पुण्यात वाढत्या अपघातांसोबतच अंमली पदार्थांच्या सेवनाचा मुद्दाही चर्चेत आलाय. एक नाही तर दोन दोन घटनांनंतर विद्येच्या माहेरघरात नेमकं काय चाललंय असा प्रश्न सध्या आपसुकच पडतोय. पुण्यात पोर्शे अपघातानंतर काही गाजत असेल तर ते आहे ड्रग्ज प्रकरण. आधी ललित पाटील आणि आता सोशल मीडियावर व्हायरल होणारे पुण्यातले ते व्हिडिओ. यामुळे पुण्याचा आता पंजाब होतोय का असा प्रश्न सर्वसामान्यांना पडलाय. पोर्शे अपघातानंतर पुण्यातील बार आणि पब्सवर प्रशासनानं कारवाई केली होती. अशातच फर्ग्युसन रोडवरील एका नामांकित हॉटेलमध्ये सर्रास ड्रग्जचं सेवन केलं जात असल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. व्हिडिओमध्ये काही तरुण बाथरूममध्ये ड्रग्ज घेताना दिसतायत. त्यामुळे pune शहरात रात्री उशिरापर्यंत सुरू असणाऱ्या पार्ट्यांमध्ये ड्रग्ज विक्री होत असल्याचं समोर आलंय. तसंच या प्रकरणामुळे पुन्हा एकदा राज्य उत्पादन शुल्क विभागासह पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेत. पुण्यातील एफ सी रोडवरील एल थ्री मध्ये पहाटेपर्यंत पार्टी झालेल्या पार्टीत काही जण ड्रग्जचे सेवन करताना दिसून आले. तो व्हिडिओ समाज माध्यमांवर झळकला आणि आता आणखी एक व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होताना दिसतोय. हा व्हिडिओ pune नगर रस्त्यावरील एका नामांकित मॉलमध्ये असलेल्या पबमधील असल्याचा दावा करण्यात येत असून तो काही दिवसांपूर्वीचा आहे. व्हिडिओमध्ये तरुणी वॉशरूममध्ये ड्रग्जचं सेवन करताना दिसतायत. एवढंच नाही तर त्यांचा व्हिडिओ काढणारी महिला त्यांना तुम्हाला ड्रग्ज कसे घ्यायचे याचा फॉर्म्युला सांगताना दिसते. एकंदरीत पुण्यातील तरुणाई ड्रग्जच्या विळख्यात पडली असं म्हणता येईल का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.